जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर चला, आले मी माहेरी आणि दोन दिवसाचा ब्लॉग तुम्ही बघितलाच. घट बसली त्या दिवशीच आलेली मी. आणि आपल्या ताईंनी ज्या दिवशी मी इकडे आले त्या दिवशी ताईंनी कमेंट केल्या काही काहींनी की ताई तुम्ही तिकडे गेल्याच नंतर आम्हाला विसरू नका. तर असं कसं होईन ताई, मी तुम्हाला विसरन किंवा तुम्ही दोन तीन दिवसांनी ब्लॉग टाकत जा. तर खरं तर मी झाला आता दोन तीन दिवस तेव्हा, त्याच्यानंतर काही ब्लॉग टाकला पण नाही, कारण आता सगळ्यांना माहीतच आहे माहेरी आल्यावर माणूस किती थकून जातं किंवा आळसल्यावानी होतं. तर हे काही कोणाला म्हणजे काही वेगळं सांगायची ग गरज नाही आहे, कारण तसं पण माणूस जरी दोन तीन दिवस आला तरी पण खूप असून जातं. आणि अशा कंडिशनमध्ये तर नुसतं म्हणजे दोन दिवसापासून आलं आणि पाऊस चालू होता, तर सारखं आरामच चालू होता. तर म्हणलं चला आज छोटासा ब्लॉग बनवूया आणि सगळ्या ताईंना सगळ्यांना सांगूया की चला मी आता आली आहे माझ्या माहेरी. तर बघा दुपारची वेळ आहे मस्त. आत्ताच आता आरांती येते ना शाळेतून, माझे मम्मी पप्पा आणि त्यांचे चाललेले कांदे लावायचे. तर इकडं बघा, मी अगोदर पण म्हणजे माझ्या मम्मी त्यांच्या घराचा ब्लॉग टाकलेला आहे, पण तरी पण म्हणलं चला छोटासा ब्लॉग बनवूया. मग माझी मम्मी त्यांनी बघा किती छान तुळशीचं वृंदावन केलेलं आहे, म्हणजे तुळशीला वट्टा वगैरे एकदम मस्त. आणि आता आरा पण येईनच शाळेतून, तिचीच वाट बघत होते मी, बाहेर बसलेली होती, म्हणलं आता येईन मग. तर बघा बाहेरचा परिसर आहे छोटासा एकदम. माझी मम्मी त्यांच्या घराचा अंगणातला मस्त दोन नारळाचे झाडं आहे, इकडं जनावरं बांधलेले, त्यांना छोटंसं शेड आहे. इकडं मस्त गुलाबाचं झाड आहे बघा, त्याला किती छान फुलं आले इथं. आणि घर तर तुम्ही बघितलेलंच आहे ऑलरेडी. आरा पण आली आत्ताच, बघू आता आराचं काय चाललेलं आहे. शाळेतून आली की होमवर्क करावा लागतो, पण काय माहिती आता काय करते ती. आरा ड्रेस नाही चेंज केला आ?
ती आली होती.
अगं मग एकदा ड्रेस चेंज करायचा, हातपाय धुवायचे, हा मग होमवर्क करायला बसायचं. हां. आणि आता आरा इकडं आलेली आहे तिच्या मामाच्या घरी, इथूनच शाळेत जातीये. आणि तिची मैत्रीण आहे, ए वरती बघ ना, तुझं नाव काय आहे?
ईश्वरी.
ईश्वरी. पाय बरं तिने कसा ड्रेस चेंज केला. हा उठ तू बी, हे करून घे, चाल उठ, हातपाय धुवाय आणि मग बाईचा अभ्यासाला उठ. आणि सोनपापडी तर बघा इकडं झोपली लगेच. सोनपापडी झोपली, आज लई थकली वाटतं. <laughs> उठ बर बाई, एकदा ड्रेस चेंज कर, जेवण वगैरे कर आणि मग बाईस अभ्यासाला.
जमले.
हम्म जेवण नाही करायचं का बरं?
मला जेवण नाही करायचं. का भूक नाही.
भूक नाही आहे? टिफिन फिनिश केला का? मला दाखव बरं.
पोळी कमी झाली होती.
हम्म भेंडी तर तशीच बाकी, पोळीच फक्त फिनिश केली आहे ना.
पोळी कमी झाली.
पोळी कमी झाली ती.
पोळी
ते सॉक्स उचल तिथले आणि ना ड्रेस चेंज कर, चल उठ. इकडं बघा देवघर आणि इथं घट बसवलेले माझ्या मम्मीने त्यांनी, छोटंसं देवघर घेतलेले इकडं. तर बघा आता वाजलेले इथं दुपारचे चार आणि आराचं त्यांचं आवरलेलं आहे आत्ताच, फ्रेश झाली आणि अजून पण होमवर्क काय झाला नाही. हां घरात बसले होते ना आधी, आता बाहेर येऊन बसले का?
गरमत होतं मला.
गरमत होतं. आज काय होमवर्क आहे?
स्पेलिंग देले.
स्पेलिंग आहे का?
हा, इंग्लिशचा आहे.
इंग्लिशचं आहे का? सोनपापडी उठली की नाही?
नाही, काय माहित उठले असेल. कितकं व्हायचं झोपेला असेल.
सोनपापडी झोपेले रे. तर बघा चहा टाकलेला होता, मम्मी आली होती आत्ताच घरी. कांदे लावायचे चालू आहे आणि हा हा तर लेबरला चहा न्यायचा होता, मस्त दुधाचा चहा टाकलेला आहे. आणि या साईडना पाठीमागचं म्हणजे भाग इथून बघितलेला चहा अगोदर, इकडून वापर जा म्हणजे वापरायची जागा यांची पाण्याची त्याची. इकडं पेरूचं झाड आहे, जांभळीचं झाड आहे बघा. चला या सगळेजण मस्त चहा घ्यायला. आता चहा दिला लेबरला मम्मीन ते. तर बघा आत्ताच मम्मी गेली चहा घेऊन आणि पूजा पण आली आत्ता शाळेतून. तर बघा आमची सोनपापडी पण उठली आणि आता चहा दूध पिऊ राहिली. सोन्या चला आता आम्हाला जेवण करायचे होते. आरान ते पण आले. पूजा बाईस ना सोन्या चहा दूध पिली बाई. लाडू खायचा का तुला? ए सोनू, सोनपापडी पा आताच उठली झोपीतून आणि रडकं तोंड केलं. तर लाडू घे तुला खायला, उठ ना. चल या बाई, बसल्या पाहिजे जेवायला. आज आरा ना आराची मैत्रीण दोघी जेवण करणारे सोबत. होमवर्क झाला का?
नाही जेवायचं.
जेवायचं होतं. तर चला या सगळेजण मस्त चहा घ्यायला.
देऊ का बाई? ये धर.
मस्त आता नवरात्रीचे उपवास चालू झाले इथं आणि गुळ शेंगदाण्याचे लाडू पण केले होते मम्मीनी. बैस ना आरा, बैस ना जेवायला, आवर ना.
साबुदाणा घ्यायचा मग भाजी चपाती.
भाजी चपाती बी घ्या, साबुदाणा बी घ्या. भैया नाही आला का अजून?
खालीच आहे. टमाटर आवडतं ना?
टमाट्याची भाजी बनवलेली आज. चल सोन्या, लाडू खायला चल. चल ना बाई. आवरा घ्या खाऊन पटपटा.
त्याच्यात एका बाजूला एका खायचं. भाजी जमल दोघींना एकत्र.
तर चला दुपारचं जेवण आज झालेलं होतं, पण आराम त्यांच्यासोबत चाललंय आता चहा बिस्किट खायचं. आणि आराम ते पण आले शाळेतून. त्याच्यानंतर मग सोनपापडी झोपेत उठली, तिला पण चहा दिला. सोनपापडी आज तू नाच काऊन केलं? हम्म? आवरा पटापटा घे जेवण करून. तर चला मम्मी पप्पा ते गेले वावरामध्ये, कारण कांदे लावायचे चालू आहे. त्यांचं लेबर आलेले वावरामध्ये. तर मम्मी आत्ताच त्याला चहा पण घेऊन गेली आणि पूजा आणि ते आत्ताच शाळेतून आल्या. तर <coughs> भैया पण वावरात गेला स्प्रिंकलर पलटायला. आम्ही एवढेच जण घरी होतो आज. आणि अण्णांनी आत्ता चहा घेतला, अण्णा पण गेले बाहेर. तर पूजा तुम्हाला माहीत आहे माझी लहानी बहीण. आरा आवर ना गिने खाऊन केव्हाची जेवण करू राहिली. आणि आमची सोनपापडी आज तर काही बोलणारच नाही, कारण आत्ता झोपेतून उठलेली आहे.
सोनू चल ना बाई जेवायला. तुला एवढा
इथं संध्याकाळी किती जण राहते का आरतीला?
या इकडच्या सगळ्या राहत्या.
हा ना,
बाया सगळ्या राहत्या.
माणसं राहते.
बरं ना, आमच्या तिथे इतकं मोठा हे राहतं ना, पण आता काय आहे, इकडलं मिस झालं आणि तिकडलं बी. आरा जायचं का आपण तिकडं आज?
अरे
का ग आपल्या ग- तिकडं नाही?
अरे
इथं पण अं, म्हणजे देवीचं मंदिर आहे अं, कुठी तर तिथं पण देवी बसवलेली आहे. बघू आज येईन मी पण.
हे मजेत आहे ना ओरडे? मजा येते ना? किती आठ
तर चला या सगळेजण मस्त जेवण करायला. आता हे कोणता टाईम तुमचा जेवायचा म्हणा?
शाळेतून आलं.
<laughs> तर चला आता वाजले तर संध्याकाळचे पाच आणि सगळे काम अ, आवरले. अ, काम तर खरं तर काही नाही आहे म्हणा, पण मग जेवण वगैरे झाले, भांडे आवरले आणि आता जायचं होतं वावरात मम्मीकडे, त्यांच्याकडे जशी चक्कर मारायला म्हणलं चला वावरातून चक्कर मारून यावा. अ, बघू आता किती राहिले किती नाही कांदे. अ, भैया आणि ते पण गेले सगळे वावरात रोप उपटायला, कारण लेबर म्हणल्यावर सगळे म, जेवढे माणसं अ, असले तेवढी कमीच पडते कांदे लागवडीसाठी. तर अ, मी सोनपापडी आम्ही पण जाणार आहे, थोडं चक्कर मारून येऊ म्हणलं वावरातून. तर चला अ, आमचा माझा आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मग आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तिकडं कविताच त्यांची पण धावपळ तुम्ही बघितलीच, अ, छोटं बाळ राहत नाही काही नाही, एकटीच आहे. मम्मी त्या पण तिकडे गेले आहे, मम्मी मंदिराकडं राहतात, कारण अ, आता नवरात्र चालू झाले तर मम्मी पण मंदिरात तिथं घटी बसलेले राहतात दहा दिवस. आणि आम्ही पण इकडं आलो आहे सोनपापडी आरा आणि मी. तर अ, घर पूर्ण एकदम खाली झालेलं आहे, अ, अजिबात करमत नाही. कविताचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच, तर अ, चालू राहतं तिचं फोन. आणि शंभूल त्यांना पण करमत नाही आहे आता. आणि नऊ दहा दिवस आता खरं तर खूप मज्जा आहे तिथं, पण आता आम्ही ते सगळं मिस करू राहिलो. तर जाऊ एक दिवस अ, जाणारच आहे आरती करायला, आरतीच्या टायमाला, तर तेव्हा तिथला पण ब्लॉग बनवूया. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.